चला मित्रांनो, आज आपण जाणार आहे भिकोजी महाराजचे दर्शन करायला. तसंच प्रसिद्ध मंदिर आष्टाला आहे, आष्टाला पण जाऊ आपण, पण आता जाणार आहे आर्वीतच. न्यू मंदिर बनलं आहे, तिथं स्थापना झालेली आहे भिकोजी महाराजच्या मंदिराची. आणि स्टाईलमध्ये पुरं भिकोजी महाराजचा फ्रेम तयार केलेला आहे. आखरीपर्यंत माझ्या ब्लॉगवर राहा. सर्वांनी कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून जरूर सांगा.
चला मित्रांनो, संध्याकाळ होणार आहे आता. आपल्याला दर्शन करायला जाऊन आता आपण दर्शन करू तिथून.
चला मित्रांनो, तोपर्यंत आपण
आपण आलेलो आहे मित्रांनो घुमाला आता इकडं बाहेर. संध्याकाळच्या वेळेस जाऊ आपण भिकोजी महाराजचे दर्शन करायला. आर्वी शहरामध्ये भिकोजी महाराजचं छोटं मंदिर देवस्थान स्थापना झालेली आहे. आता आहे आपण तिवसा रोडाने बाहेर घुमायला आलेलो आहे. आणि आखरीपर्यंत ब्लॉगवर राहा सर्वांनी. कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून जरूर सांगा. चला मित्रांनो, आता आपण तिवसा घुमालेला आलेलो आहे. आता आहे मेन रोडावर नागपूर हवे. आणि हे पहा मित्रांनो, नारळाचं झाड किती सुंदर दिसत आहे, ते छान आहे. कंटिन्यू ब्लॉगवर राहा सर्वांनी, असेच सर्वांनी सपोर्ट करत राहा. चला आता आपण ह्या भिकोजी महाराजचं मंदिर मित्रांनो, न्यू मंदिर देवस्थान स्थापना झालेली आहे इथं. आणि बाहेरून पहा किती सुंदर मंदिर आहे आणि सर्व मित्रांनी बनवलं आहे मिळून सनी. हे खूप छान मंदिर आहे मित्रांनो. पहा, संध्याकाळचा वेळ आहे. जय भिकाराम महाराज देवस्थान या आर्वी शहरामध्ये मित्रांनो. आणि छोटे लेकरं पण आलेले आहे मंदिराच्या आतमध्ये. पहा मित्रांनो, आपण आतमध्ये आलेलो आहे. भिकोजी महाराजचे दर्शन करा सर्वांनी.
भिकोजी महाराज आता जिवंतच आहे मित्रांनो. आपण पण जाणार आहे आष्टाला पुढच्या भागामध्ये. तर मित्रांनो, छोटंसं मंदिर भिकोजी महाराजचं किती सुंदर बनवलेलं आहे. अंदरून पुरं स्टाईल और मार्बलचं काम केलेलं आहे. सुंदर आहे मित्रांनो. आकृ पाक आणि विठ्ठल रुक्माची पण मूर्त आहे मित्रांनो याच्यामध्येच. भिकोजी महाराज प्रसिद्ध देवस्थान आहे. वर पुढच्या भागात जाऊ मित्रांनो.